नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील. मित्रांनो, हा जो काळा कायदा शासनाने आता पारित केला आहे, हिट काळ्या कायद्याच्या विरोधात आम्ही सर्व ड्रायव्हर बांधव एकत्रित येऊन स्टेअरिंग छोडो आंदोलन राबवलेलं आहे. एवढंच नाही तर संपूर्ण भारतामध्ये या काळ्या कायद्याचा विरोध होतोय आणि माझं हेच म्हणणं आहे की भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी या कायद्याच्या विरोधात यायला पाहिजेत आणि हा जो काळा कायदा आपल्यावरती जबरदस्ती थोपवला गेला आहे तर या कायद्याचा विरोध प्रत्येक माणसाने केला पाहिजे. म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त या ड्रायव्हर बांधवाचा, कारण की आज रोजी आपल्या घरी आपण जे तांदूळ खातो, आपल्या घरी आपल्या गाडीमध्ये जे पेट्रोल डिझेल येतं, आपल्या घरी जे आपण दूध पितो, आपल्या घरी जे तांदूळ गहू जे काय अन्न धान्य येतं ते सर्व या ड्रायव्हर भावांच्या माध्यमातून आपल्या घरापर्यंत पोहोचतं. म्हणून या ड्रायव्हर भावांना मोठ्या संख्येने समर्थन करा. आता आम्ही आताच निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही स्टेअरिंग छोडो या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झालो आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही आणखीन काही ठिकाणी जाणार आहोत, तिथं जे काही आमचे सारथी मित्र या आंदोलनात सहभागी झाले आहेत त्यांची आपण छोटीशी मुलाखत घेऊया. धन्यवाद.
अशा प्रकारे आपल्या सारथी परिवाराचे सर्व मान्यवर इथं उपस्थित होते. सोबतच सर्व पद अधिकारी उपस्थित होते आणि आम्ही सर्व रस्त्यांनी ज्यावेळेस फेरफटका मारला त्यावेळेस आमचं अशा लक्षात आलं की मोठ्या संख्येने ड्रायव्हर बांधवांनी स्टेअरिंग छोडो या आंदोलनामध्ये स्वतःहून सहभाग घेतलेला आहे. तर खरंच मित्रांनो, अशाच प्रकारे आपण जर एकजुटीनं काम करत गेलो तर नक्कीच आपल्याला यश मिळेल आणि जे काय आपले बांधव या कायद्याच्या विरोधात उपोषण करतायत त्यांना सुद्धा आपलं खंबीरपणे समर्थन असेल. तर मित्रांनो, ड्रायव्हर एकता जिंदाबाद आणि हा कायदा वापस झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आता इथं सैलानी बाबा इथं आलो आहोत आणि आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलात की पूर्ण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने ड्रायव्हर बांधव या स्टेअरिंग छोडो आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. तर आता इथं आम्हाला काही सूचना मिळाली आहे की काही जी लोकं आहेत की त्या स्टेअरिंग छोडो आंदोलन म्हणजे त्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे कायदा फायदा म्हणजे त्यांना काही पण मान्य आहे, कारण की जी गोष्ट चुकीची आहे त्याला विरोध करायलाच पाहिजेत. कारण की आपण शिकेल सवरेल समजदार नागरिक, भारतीय नागरिक आहोत, त्यामुळं जी गोष्ट चुकीची आहे त्याला विरोध झालाच पाहिजे. त्यासाठी आपण आता पाहणार आहोत की नेमकं कोण आहे ते, तर त्याचा आपण शोध घेणार आहोत. चला आता पाहूया. पाहिलं तर भारतातल्या प्रत्येक नागरिकानं या कायद्याचं समर्थन करायला पाहिजे. लोकांच्या मनामध्ये आजही हीच भावना आहे की हा कायदा फक्त गाडीवाल्यांसाठी आहे. तर मी परत परत एकदा तेच सांगतो की हा कायदा भारतात राहणाऱ्या प्रत्येक माणसासाठी आहे. तुम्ही जर मोटरसायकल जरी चालवत असला तरी हा कायदा तुमच्यासाठी सुद्धा आहे, हा सर्वांसाठी लागू आहे. तर मित्रांनो, सर्वांनी या कायद्याच्या विरोधात येऊन या ड्रायव्हर भावांना मोठ्या संख्येने समर्थन द्या. चला, हां, आता हे कोण भाऊ आहे काय माहिती आमचे. आता पाहू त्यांना, एक मिनिट.
कहाँ के भाईजान?
मोहतरी.
हाँ, मोदर कहाँ जा रहे इधर?
मोहतरी. झाला नहीं जाए.
तो तुमको मालूम नहीं कि आज बंद है करके?
नहीं भाई, दर्शन के वास्ते आए हम.
तो दर्शन के वास्ते, लेकिन आज बंद है ना, अब एक्सीडेंट हो जाएगा, 7 लाख रुपए एक तुम्हारे पास भरने को.
नहीं.
हाँ, ये नीचे आ जाओ, एक बार नीचे आ जाओ.
या जर गाली. 2 मिनिट, 2 मिनिट, फोटो काढून घेऊ फक्त.
गाडी 2 मिनिटं उभे करा.
हाँ,
फोटो काढू दे फक्त, गाडी उभे करा 2 मिनिटं. 2 मिनिटं गाडी उभे करा.
नीचे आ जाओ, नीचे.
खाली या थोडस, खाली या थोडस.
2 मिनिटं गाडी उभे करा, खाली या.
एक
फोटो द्या आम्हाला आणि बस चल जाओ.
उसको भी रोका. हा, बाजूला बाजूला. तर मित्रांनो, हे बघा, यांच्यासारख्या लोकांमुळं बाकीचे जे आपले बांधव बाहेर उभे आहेत त्यांना तकलीफ होऊ राहिली. माझं असं म्हणणं आहे दादा, आपण सगळ्या जाती धर्माचे लोक या क्षेत्रात आहोत, हर समाज का आदमी है, तो हमको ज्यादा से ज्यादा इस कायदे के विरोध में एकजुट होकर काम करना है. तुम्हारे पास 10 लाख रुपए, 10 साल सजा काट सकते क्या तुम?
नहीं.
7 लाख रुपए है क्या?
नहीं.
तो फिर ये गाड़ी खड़ी करो ना. आता तुमच्या याच्यावर शिवाजी महाराजाचा फोटो पण आहे.
हा.
बर ठीक आहे, जाऊ द्या आता. फक्त आता गाडी उभी करा, कारण की ड्रायव्हर लोकांना सहभाग द्या.
हा.
कहाँ से आए भैया? हा, काल पण इथलंच आहे का? बरं, आज बंद आहे गाड्या. बरं का?
आम्ही इथे
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, जा.
हा, घ्या घ्या घ्या.
बरं बरं, ठीक आहे, जाऊ द्या. हा, गाडी लावून द्या, पाय पाय घुमा,
हा, चला तिकडे पुढे.
नहीं तो चपला धार.
आजा आजा.
वो डर रहा कौन है, तो उधर ही रखा है उसने. चलो अब चालू करो तुम. सखाराम भाऊ उमरे. भाई, ये जो कानून है इसमें गाड़ी मालक का कुछ भी नहीं जाएगा, जाएगा तो मेरे गरीब ड्राइवर भाई का जाएगा. गरीब ड्राइवर भाई को 10 साल की सजा होंगी और वो 3, 4, 5, 10 हजार रुपए महीने से काम करता है, वो 7 लाख रुपए कहाँ आके भरेगा? तो इस ड्राइवर भाई के लिए सबको एक साथ आना जरूरी है भाई. चलो देखते हैं और कौन कौन है जो ड्राइवर भाई का साथ नहीं दे रहा है. एक बार आते जरा. मैं आवाज रिकॉर्ड कर. या गाड्या त्यांनी उभ्या ठेवल्यात आपल्या ड्रायव्हर भावाच्या समर्थनामध्ये. ये दूधेवाल्या पुश करो, पुश. ये गाड्या दिखा एक बार. ये सब लोग अपने अपने गाड्या खड्या रख के इस समर्थन में. हा, हे का कुठलची दादा आपली गाडी? दुधाची आहे का? भरून आले का? भरून आले मग?
चालले का रे तू? चालले. कोणती चालली?
काकू, गाड्या बंद आहे आज, प्रायव्हेट गाड्या. हा, बस न जा, बस बस चालू आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहिलात, आम्ही आता जवळपास 10 ते 15 किलोमीटर सर्व सर्वे केला, तर सर्व ठिकाणी ड्रायव्हर बांधवांनी मोठ्या संख्येने या स्टेअरिंग छोडो आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला आहे. आणि माझं सर्वांना आणखीन विनंती आहे की प्रत्येक घरातून आपण नाही काही करू शकलो तर कमीत कमी या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा जो चुकीचा कायदा आपल्यावरती लादला गेलेला आहे त्या कायद्याच्या विरोधात जनजागृती झाली पाहिजे. कारण की कायदा तर जवळपास सगळ्या जणांना माहीत आहे. जर अपघात झाला तर ऑन the spot तुम्हाला अटक होईल आणि त्यामध्ये जामीन नाही आहे आणि 10 वर्षाची शिक्षा आहे मित्रांनो. 10 वर्ष काही थोडी थिडकी नाही आणि 10 वर्ष शिक्षा भोगूनही घेतल्या जाईल. पण मित्रांनो, 7 लाख रुपये तो माणूस कुठून आणल? जेलाच्या बाहेर राहून 7 लाख रुपये नाही कमवत तर त्या जेलमध्ये राहून 7 लाख रुपये कसे कमवणार? हा गंभीर मोठा प्रश्न आहे. आणि तुम्हाला हा कायद्यामध्ये कोणताही संशोधन झालेलं नाही आहे, फक्त उचलला आणि चिपकून दिलेला आहे. तो हा आपल्या माथे मारल्या गेलेला कायदा आहे. तर आमचे सादिकभाई थोडं.
मी तुमचा सारथी मित्र सादिकभाई. आता मित्रांनो, 9 तारखेला सर्वांना सांगेल होता की मध्यरात्रीपासून 12 वाजेपासून सर्व आपल्याला संपावर जायचं आहे. तरी काही ड्रायव्हरांचे म्हणजे त्यांना कसा बोलले जाईल का मी म्हणजे गद्दार म्हटले जाईल त्यांना की ते ड्रायव्हरच्या संपामध्ये सहभागी झाले नाही आणि ते रोडवर बिंदासपणे सर्रासपणे गाड्या चालवत आहे. तर मित्रांनो, आपल्याला या कायद्याचा विरोध करायला पाहिजे सर्वांनी आणि कायद्याच्या विरोधात जायला पाहिजे. तर आता सर्वांनी काय करायचा, कमीत कमी गाड्या आपल्या उभ्या करून द्या आणि समर्थन दर्शवा आपला. धन्यवाद.
बस, आज गाड्या बंद आहे. ड्रायव्हर भावाच्या समर्थनात आपण सर्व आपले जे ड्रायव्हर बांधव आहे त्यांना समर्थन करतोय, म्हणून आज स्टेअरिंग छोडो हे आंदोलन आहे. त्याच्या समर्थनात आपले सगळे ड्रायव्हर भाऊ स्टेअरिंग सोडून इथं आपले घरी बसलेले आहेत आणि तुम्ही गाडी चालवता. नाही, मी काय सांगतो, जर अपघात झाला तर तुमच्याकडे 7 लाख रुपये आहे का? 10 वर्ष जेलमध्ये जाऊ शकतो तुम्ही. कमी जास्त तुमचं वय किती आता? 40 वर्ष. जर तुम्ही 10 वर्ष जेलामध्ये गेले तर 50 वर्षाचे होऊन येसाल आणि तुमचे लेकरं बाळ त्या इथे कोण सांभाळेल त्याला? आणि बरं, जेलामध्ये गेल्यावर 7 लाख रुपये कुठून आणसाल? मग हा गंभीर प्रश्न आहे का नाही? तर हा गंभीर प्रश्न फक्त आपल्या ड्रायव्हर भावांसाठीच नाहीये, तर भारतात राहणाऱ्या प्रत्येकासाठी लागू आहे. तर प्रत्येकानं या कायद्याच्या विरोधात उतरायलाच पाहिजेत.
तर आता कमीत कमी आता कायद्याच्या विरोधात आमच्यासोबत फक्त ड्रायव्हरच लोक नाही आहेत, तर विविध क्षेत्रातले लोक आहेत.
मित्रांनो, या
हे आमचे सोनू भाऊ म्हणजे सोनू शेठ आहेत सैलानीमधले. हे एक
शेतकरी.
शेतकरी, हे एक व्यावसायिक पण आहे आणि मोठे शेतकरी पण आहे, तरी सुद्धा यांनी आपल्या ड्रायव्हर भावांना समर्थन दर्शवलेलं आहे. सोबतच हे डॉक्टर साहेब आहेत, तर यांना जवळपास 20 वर्ष रुग्णांची सेवा करत होत आली आहे, तरी यांनी सुद्धा आपल्या सर्व ड्रायव्हर भावांना समर्थन दर्शवलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा विविध क्षेत्रातून आपापल्या जागून समर्थन दर्शवा. जर तुमच्याकडून काही नाही होऊ शकलं तर कमीत कमी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची जी काय प्रतिक्रिया असेल ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. भाई काके तुम धाड़ के, अब तुमको मालूम नहीं है भाईजान यार, तुम गाड़ी वाले हो.
छोड़ना है यहाँ.
हाँ तो आज बंद था ना. अब ये सब इमरजेंसी में सब सब तरह तरह के ड्राइवर है, कोई टेम्पो चलाता, कोई टैंकर चलाता, सब लोगों ने फिर सब ड्राइवर है,
यार हमारे खाने के बाद फिर भी हमने गाड़ी खड़े कर दिए यार.
छोड़ना है यहाँ.
नहीं, लेकिन ये ऐसा बोले अपने अपने में जब ऐसा हो जाएगा तो अपने को सपोर्ट कौन करेगा?
सब 10 साल, कोई 20 साल, कोई 5 साल, ऐसे जूने जूने ड्राइवर है. क्यों ये अपने वास्ते है ना. अबे खुदा ना खास्ता अगर अपना एक्सीडेंट होता है तो मतलब ये काला कानून है, इसके खिलाफ में हर एक आदमी ने खड़ा होने को होना कि नहीं होना? तो फिर
पैसे तुम बोलेंगे कि भरेंगे, हमारे पास है, लेकिन वो सजा भी तो माफ नहीं ना पैसे भर के भी.
विरोध कर रहे हैं धार्मिक का
हा, हेच ना गाडी.
ओ बिता पोस्टर.
ये ले लो हाथ में थोड़ा.
ये यानंतर हे आमचे बांधव सुद्धा आपल्या संपामध्ये सहभागी होत आहेत. ठीक है, ओके, शुक्रिया. अंडोलकी के तुमको मालूम नहीं कि यार बंद है आज?
नहीं तो बनी ये नहीं के नहीं है, नया गाड़ी खड़ी हुई थी अपनी गाँव में कल से कोई नहीं, यहाँ इसमें दो जन खाली कर रहे
मालूम नहीं? कहाँ पे? हाँ, फिर आप कहाँ जा रहे? अरे अपनी गाड़ी ने यार, तुमको समझने को ना अगर हाँ तो मैं लगाने को ना खुद खुद होके करना चाहिए नहीं है, क्योंकि ये कायदा अपने अपने ड्राइवर भाइयों के वास्ते है ना.
तो लगा दूं क्या अभी वो तुम बोलेंगे तो लगा दूं साइड में. हाँ,
अपन अगर अपने वास्ते खड़े नहीं रहेंगे, ये दूसरे के वास्ते नहीं, अपन अपने खुद के वास्ते खड़े रह रहे, ये बात का ध्यान रखो.
तो अपने अपने में सपोर्ट नहीं करेंगे तो क्या ढेकला खाएगा, तू नहीं बैठेगा.
हाँ, अपन अपने को सपोर्ट करना है हमको.
तो आज दो पैसे कमाएंगे कमाएंगे कमाएंगे, तीसरे दिन कभी कुछ हो गया तो फिर क्या करेंगे?
ठीक है, ठीक है, आओ तुम जान दो.
बस खाली ना आगे.
hit and run कायद्याच्या विरोधात सगळीकडे बंदच आहे. आम्ही त्याला मोठ्या संख्येने आता तुम्ही सध्या स्टेअरिंगवर बसलेले आहे किंवा दादा इकडून बसतील, बरोबर आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हा कायदा योग्य आहे की अयोग्य आहे? योग्य नाही ना? तर म्हणजे आता कसं आहे, तुम्ही कोणत्या क्षेत्रात आहात, कारण तुम्ही माझ्या ओळखीचे दिवस पण डेंजर राहिलेत तुम्ही, तर तसं काही विषय नाही आहे. तर माझं हेच म्हणणं आहे की या कायद्याला तुमचं समर्थन आहे का?
नाही.
तर एक थोडंसं बाईट द्या आमच्यासाठी, कारण की तुम्हाला आता संपूर्ण भारतामध्ये पाहायला जाऊन राहिलं. तुम्ही आता एवढ्या लांबून आले, तुम्हाला कुठं ट्रॅफिक पण नसेल लागली, कारण की जास्तीत जास्त मोठ्या संख्येने ड्रायव्हर बांधव या कायद्याच्या विरोधात उतरले आहेत.
नाही नाही.
आणि माझं असं म्हणणं आहे की भारतातल्या प्रत्येक माणसानं या कायद्याच्या विरोधात उभं राहायला पाहिजेत, कारण की लोकांना आजही हाच भ्रम आहे की त्यांना असं वाटतं की फक्त आणि फक्त ड्रायव्हर लोकांचा आहे हा मॅटर, पण हा मॅटर भारतातल्या प्रत्येक माणसाचा आहे, कारण की प्रत्येक तिसरा माणूस ड्रायव्हर आहे.
100%.
आपल्या घरी मोटरसायकल असली तरी पण आपण ड्रायव्हर आहोत.
बरोबर.
ठीक आहे, तर ठीक आहे दादा, तुमचा प्रवास सुखाचा हो, पण आम्हाला सर्व ड्रायव्हर भावांना समर्थन असून द्या. ड्रायव्हर भावांनाच नाही म्हणजे तुम्हाला स्वतःला पण समर्थन असेल. ठीक आहे, माहित नाही का भाऊ तुला?
तू कुठलचा आहे? सातगाव. मग गाड्या बंद आहे, माहित नाही तुला? त्यामुळे मोबाईल नाही, स्मार्ट मोबाईल. ये इकडे ते, इकडे इकडे.
चपला झाड टाकायचा का हे धरतो आता?
नाही, मग इकडे ये आता. सगळे गाड्यावाले माणसं आहे, ये. काय आम्ही काय तुला काही असं वाईट नाही बोलू राहिलो, फक्त या या
हा.
ठीक आहे.
हातात पकड त्याला. अरे हातात तर पकडतो.
हो नाही, हे सगळ्या महाराष्ट्रात पाहू राहिले तुला की हा बघा, आता सर्व लोक या समर्थनात उतरले आहे, पण हा भाऊ बिंदासपणे गाडी चालवतोय. तर मित्रा, हे आपल्यासाठी आहे. आज जर तुझ्या चाकाखाली कोणी आलं तर 10 वर्ष शिक्षा भोगा लागल. तो लग्न गिग्न सगळं राहून जाईल. लग्न झालंय असेल तर बायकोला कोण सांभाळाल? आणि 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 7 लाख रुपये कुठून आणसूल भरायला?
नंतर गोळ्या खाऊन काम करायला लागेल घरी.
तर ड्रायव्हर भावाच्या समर्थनात जरा समर्थन द्या. आता कुठं चालला इकडं?
मी ढासळवाडी.
कशाले?
किराणा माल आहे.
मित्रा, आजच्या दिवस गाडी उभी ठेव, काही लाख रुपये कमवणार नाही तू आजच्या दिवसामध्ये. जर जर देव ना करो, जर तुझ्यासोबत काय झालं तर हा याच्यातून तुला वाचवायला कोण येणार नाही, तूच नाही. आता हे सगळे ड्रायव्हर बांधव आहे, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले लोक आहे, हे सर्वांचं समर्थन आहे बरं का. आणि आपल्या हे म्हणजे हे दुसऱ्यासाठी नाही, हे स्वतःसाठी. आम्ही आपल्या स्वतःसाठी इथं उभा आहे. आता तू खुशाल गाडी चालवला, आता बाकीच्यांना वाटवत नाही का पैसे कमवायचे? सगळ्याला लेकरं बाळ आहे, सगळा परिवार आहे, सगळ्यांना पैसे कमवा वाटतं का? असं फक्त तुलाच कमवायचे एकट्याला? जबाबदारी सगळ्या मागं आहे का नाही? तुला पटतं का नाही पटत?
नाही पटतं ना, बरोबर आहे.
हा, मग तुला वाटतं का नाही या कायद्याचा विरोध झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे? हा, तर मग याच्यानंतर लक्षात ठेव बरं का, ड्रायव्हर भावाच्या समर्थनात उतरायचं, कारण की ड्रायव्हर म्हणजे प्रत्येक माणूस ड्रायव्हर आहे. ठीक आहे, जाऊ दे आता. ठीक आहे.
8 दिवस व्हायचे नाही, 9व्या दिवशी काय झालं तुझ्याकडून तर मग?
मग बोलो एक बार.
भैया, ये जो कायदा हो रहा है ये सब बहुत गलत बात है और यह कायदा लागू होना नहीं चाहिए, बस.
ओके, शुक्रिया. तुमको मालूम नहीं क्या है, सब बांधा है,
नीचे आ जा,
सब तरफ बांधा है.
2 मिनट नीचे आ जा बस.
दे उनके हाथ में. काढो काढो, बस फोटो काढो उनका. हा, हे ड्रायव्हर भावांचा संप नाही तर भारतातल्या प्रत्येक माणसाचा संप आहे. मोठ्या संख्येने सहभागी व्हा. बस बस.
नाही, तुम्हाला नाही.
hit and run या कायद्याच्या विरोधात कडकडीतपणे सर्व सारथी मित्रांनी बंद पुकारलेला आहे आणि याच्या समर्थनात आपण हे निवेदन तयार केलं आहे. हे निवेदन आम्ही आता साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत और ये हमारा निवेदन तैयार है. अभी कुछ ही समय में हम लोग सभी सारथी मिलकर इस निवेदन देने के लिए जा रहे हैं. तो ये जो कायदा लगा है ये सिर्फ ड्राइवर भाइयों के वास्ते नहीं है, हिंदुस्तान में रहने वाले 134 करोड़ लोगों के वास्ते है. हर तीसरा इंसान ड्राइवर है. तुम्हारे घर पे अगर बाइक है तो तुम भी इसके श्रेणी में आते हो. अगर खुदा ना खास्ता अगर तुमसे तुम्हारे बाइक से अगर किसी को कुछ लगता है तो तुम्हारी भी तैयारी रखो 10 साल में जेल में जाने की और 7 लाख रुपए घर को रेडी रखो. भैया, हमारे सबके पास तो है नहीं है, हम लोग तो गाड़ियाँ छोड़ देने वाले हैं. कोई भेड़ चराएंगे, बकरी चराएंगे, पापड़ बेचेंगे, चाहे कुछ भी करेंगे, लेकिन लगा तो भीख मांगेंगे, लेकिन ये गाड़ी नहीं चलाएंगे. जो हमारे भाई लोग Tanker driver, taxi driver, ये सब लोग जो खड़े हैं, इनके समर्थन में हमारा सारथी परिवार इनको समर्थन करता है. और ये जो कायदा है, ये कायदा पीछे रिटर्न होना चाहिए. इसको हम जिंदाबाद, जिंदाबाद, वापस लो,
एकता ड्रायव्हर एकता काला कानून वापस लो, वापस लो.
तो हेलो दोस्तों, मैं आपका दोस्त संदीप सर्पमित्र और आज हमने ये ड्राइवर के विरोध में जो काला कानून सरकार ने लागू किया है, उसके विरोध में हम सब यहाँ खड़े हुए हैं और हम सब सारथी मित्र मिलकर पूरे जो ड्राइवर लोग हैं, ये कायदे का बहिष्कार करते हैं और सरकार से ऐसी अपील करते हैं कि ये कायदा वापस लिया जाए, क्योंकि ये ड्राइवर लोगों के हित का नहीं है. हम सब गरीबी पूरे मीडियम क्लास के लोग हैं. अगर हमसे कुछ दुर्घटना होती है तो हम 10-10 लाख रुपए कहाँ से लाएंगे? हमारी तो जेल जाने की तैयारी है. सरकार से हम यही अपील करते हैं कि ये काला कानून वापस लिया जाए, बस.
मी संजय मोतीसिंग खंडागळे, सारथी मित्र. माझी विनंती आहे सरकारला की ये जो कायदा आहे, तर हा कायदा आमच्या ड्रायव्हर लोकांना मान्य नाही. हा कायदा वापस घ्यावा ही नम्रतेची विनंती करतो आणि या काळ्या कायद्याला सरकारने त्वरित मागं घ्यावं ही विनंती करतो आणि थांब.